त्या साहेब असं अन्नाचा तुटवडा पडेल.
हळू मेंदू इकडे आमच्याकडे यायचा.
दिखाओ कैसा माल है तुम्हारा.
अरे माल खाओगे तब देखो बताना.
माल बहुत किधर. पहिल्या दिवशी अर्ध संपवलं आणि दुसऱ्या दिवशीच अर्ध. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओला खूप चांगला रिस्पॉन्स दिला. सपुरून भरपूर जणांनी व्हिडिओ बघितला आणि सपुरून मी मटण खाल्लं आणि घरी आलो. आणि दुसऱ्या दिवशीचा हा प्रोग्राम. मावस भावाला म्हणलं नीट कच्चून टोल हाण, तर मोकळच टोल हाणत बसलंय, बघू शकता. मटणावर टोलं ना आणता लाकडावर टोल हाणत बसलंय. काय इथं मांदा आहे. हे मटण आपण कटिंग केले आता सध्या. कटिंग करणारे हे वस्ताद आहेत आणि आपले कुकसुद्धा हेच आहेत. आता ह्यांच्या हातचं आता मटण बघणार आहे कसं बनवतात ते. आता तुम्हीच बनवणार ना?
आम्हीच बनवतो.
पण मग काय करणार, हेच टाकणार आहे का? हे नांगे आता भाजणार आहे आपण हे खाण्यासाठी. हे चांगलं असतं, याच्यात कॅल्शियम वगैरे चांगलं असतं. हे बोकडाचे पाय बघू शकता. हे आता त्याचं वरचं जे हे आहे कातडं ते काढायचं चाललं आहे. याला खुडक्यासुद्धा बोलतो आपण. आणि हे भाजून खाणार आहे. याच्यात कॅल्शियम वगैरे भरपूर असतं. चुलीवरील मटण चाललंय इथे.
गावातलं गोंद्याला आण, कोणाला बी आण.
तेल गेलेलं आहे आता. मांद टाकलेलं आहे आपण.
मीठ,
हळद मिक्स करून घेतो ना.
कांदा पेस्ट ती टाक बाब. कांदा पेस्ट, लसूण, कांदा लसूण पेस्ट, खोबरं, कोथिंबीर.
हे मटणाचं कालवण कधीपासून बनवतो आपण?
7-8 वर्ष झाले बनवत मटण.
कालवण अजिबात बिघडत नाही ना?
नाही,
अंदाज परफेक्ट.
परफेक्ट.
सफेद नंतर टाकायचं ना ते.
खाली लाग बापू, थोडं गार पाणी आणतात. ते पाणी टाकायला खाली लागतंय. मसाला लय झाला.
आणि सुटायला लागलेलं आहे मटणाला.
आपण झाकून ठेवलं आहे, याच्यात 5 मिनिटानंतर पाणी टाकणार आहे. त्यानंतर थोडं हलवून घ्यायचं आणि पाणी टाकून द्यायचं त्याच्यामध्ये.
चेक करतोय आपण लागलंय का ते.
हे पाणी टाकलं जा बाप, ह्यात खाली लागायचं बेहरा ते रे. दिले सगळा घाणावर राळ करपट लागलं.
उकळी फुटली कालवणाला, आपण चटणी मिक्स केली याच्यामध्ये आणि उकळी फुटलेली आहे बघा. इथं बाजरीची चुलीवली भाकरी आहे. इथं रस्सा आहे मटणाचा मस्त.
हे दाखव की.
इकडं कट आणला आहे आमच्या भाऊनी, कट आहे. इथं निवदाचं आहे, फ्राय केले, कांदा कोथिंबीर टाकून मस्त फ्राय मारलेलं आहे. चटणी मीठ थोडंसं टाकलं याच्यात. आणि हे बघू शकता आता आपण हे डिश आता ट्राय करतोय. हे कटाचं बघा मस्त, ह्यातलाच इथं ओतलेलं आहे, कालवण आहे हे मटणाचं. चला आपण ट्राय करूयात. हे आपली एकंदरीत डिश आहे. आता हे ट्राय करूया आपण. बाजरीची भाकरी बघू शकता, चुलीवली आहे स्पेशल. अगदी झणझणीत कालवण झालं आहे गावठी स्टाईलमध्ये. गावठी बोकडाचं झणझणीत मटणाचं कालवण, ते पण चुलीवला खातोय आपण. भाकरी चुलीवले आहे, हळदी मिठाचं आहे, फ्राय केलेलं आहे. आता हे ट्राय करूया आपण. मटण खाऊन झालं की म्हणलं आजीकडे थोडं जावं, आजीचं काय चाललंय काय बघावं, थोडी चर्चा व्हावी. मस्त छान झालं, सगळ्यांनी जेवाया जत्रेला आहे आमच्या बोकडाचं मटण खायला. हे बघा आमच्या घरासमोर एकदम भकास आहे. आता झाडं लावण्यासाठी सांगितले पप्पांना, त्यांना किती वेळा सांगतो झाडं लावा झाडं लावा, पण काय ऐकत नाही आमचे. बोलतात की पाणी नाही.
आमचे पप्पा उर्फ आबा म्हणून सगळी भावकी गाव ओळखतं. हा विषय पप्पांच्या आईला सांगा म्हणून आजीकडे आलो आणि आजीकडे हा विषय मांडला.
काय झालं काय झालं? झाडं पाहिजेत का नाही? झाडं पाहिजेत का नाही सावलीला?
आजी दुसऱ्याच विषयामध्ये घुसली.
हेड करवलं तर नाली पाणी काढले नालीच.
मग हे झाड झाड असतं कसं हवा स्वच्छ.
हा. आता ती झाड आहे का नाही?
हा.
त्या बघा तिथं वाहिलंच पाणी काढलंय तुझं नाली पण.
तिथे झाड असेल तर कसं फ्रेश वाटतं, हवा चांगली राहते का?
हा, आता हे झाड होय.
हा.
आता ती झाड आहे का नाही?
हा.
तिथं ती बोजगं पडलंय मोठं.
हा.
तसं अण्णाला मला बसून यायची.
हा.
जाऊ दे वर लागायला.
झाड पाहिजेत का नाही, खरं सांगा.
होय, झाड पाहिजे.
आणि मग पप्पाला सांगा जरा, काय झाडं बिडं लावत नाही.
असावं.
सावली कशी गार वाटतं, गार वाटतं म्हणा.
हा, अहो सावली लागते गोड. ती झाड कशाला लावले? हा, आपलं झाड खाली कसलं होतं शेवग्याचं, आणि कशाला हाजऱ्यात गोत लावली?
हम्म. हम्म. हो. <laughs>
ती जगात माझी जाती.
येड्याच येड्यात गोत झाड लावले तिथं.
ऐक, काय सांगू तुला? बोलायला काढून कशाला?
मुंबईला येत आहे ना मुंबईला फिरायला? मुंबई नको आहे.
तर मज बघितली.
रेल्वेत बसायचं, विमानात बसायचं.
होय होय, येवनात कशाला रेल्वेत बसलं ना, सगळं महानगर बघून आलो या.
होय. तुमचं वय किती आहे आता? 100?
कशाचं वय काय?
80-90 असेल.
काय माहिती आता. ती बाबाला ठाऊक, मगाशी बाबा आला का त्याला माहिती.
हम्म. त्यांना माहित हा.
ती बापाचा बाप.
होय. मटण खाल्लं का?
खाल्ले.
खाल्लं का?
होय होय.
हळदी मिठाचं? तिखटाचं?
तिखटं नाही.
तिखटाचं नसेल खावं हिवात.
नाही का, जाड जाड करतो मग.
आपलं हळदी मिठाचं खायचं.
हा, हळदी मिठाच खाते.
हम्म.
ती खाते. बाबाने आणलं होतं मी ते खायला मला.
हां. बघा आजी 90 वर्ष असेल, 90 ते 100च्या आसपास.
बाबा पण सुनानं डोंगर पारखं घातलं चांगलं आहे का?
तरी मटण बिटन ओकेमध्येच आहे. हां हां. काय काय आठवतंय मुंबईचं?
तुझं बाळापण केलेलं आणि कृष्णाचं.
होय. होय.
होय.
इवनाचं काय, इवनात बसलेला का?
नाही.
मी इवान बघितलं असेल लांबनं.
बघितले.
हां.
येऊन कारखान्यात की आली होती.
हो.
हाय का नाही?
कुठं आलता मुंबईला? कळंबोली का पनवेलला? कळंबोली.
नाही ते.
घाटकोपर.
हा, घाटकोपर हो.
घाटकोपर.
तुला आहे की माहिती सगळं.
होय. जेवण बिवण तुम्हीच बनवता का आपलं इथे जेवता?
नाही, हे बनवते आईच.
होय.
आईचं जेवण घाल घालत काय कर.
होय. तुम्ही बनवता ना थोडं थोडं का नाही?
नाही बाई, मला तुझं पिठवून देते. आबा हाताने म्हणलं तरी करू.
हम्म.
होय, आबा हाताने करतो आता, काय कर.
पप्पा हातान करून देतात ना?
मग काय करू?
आपल्या इथं आता कुल्फी देणार आहे आमच्या आजीला. कुल्फी आहे का आईस्क्रीम आहे? कितीला आहे? दे गे.
द्या एक द्या.
5, 6, 8.
दिखाओ कैसा माल है तुम्हारा.
अरे माल खाओगे तब देखो बताना.
माल किधर के? यूपी के?
खाओगे तो बताओगे हाँ कैसा माल है.
क्या बात कर रहे हैं.
हाँ.
क्वालिटी अच्छा है ना?
हाँ, 11 बजे निकला, इतना खत्म हुआ माल.
तो बहुत बढ़िया माल है.
फोटो वीडियो बना रहे क्या?
कौन सा? वीडियो डालेगा यूट्यूब पे तुम्हारा, यूट्यूब पे आएगा तुम्हारा.
क्यों?
यूट्यूब पे मेरा चैनल है ना, यूट्यूब पे काम करता है मैं.
अच्छा अच्छा, लो कितना भरूं?
हाँ, उसके ऊपर भरो ना. यूपी में कौन सा बाहर दिया?
कानपुर का.
कानपुर, कानपुर railway station. Allahabad किधर आता है?
उधर इलाहाबाद है, कानपुर के आगे थोड़ा. 5 भरूं और भरूं?
रुको, आजीला देतो आईस्क्रीम. आजी घ्या आईस्क्रीम खावा. आईस्क्रीम कसं आहे? चांगलं आहे का? छान लागते? अजून घ्यायचं का?
नको बस गारवा द्यायचं.
आजी आईस्क्रीम खातात आजी आमच्या. हाय करा तसं नाही, त्यो त्यो हात असं असं असं. आणि शेतामध्ये आलो आहे, गावाच्या कडच्या घरी आलो आहे. तर शेतामध्ये जाणं हे आपलं कामच आहे. आपली शेती बघणं, अजून सगळ्या काही गोष्टी बघणं. तर हे एकंदरीत बघू शकता आमची शेती. हे तर वाटाणा टाकला आहे, पण हा सगळा जाळा आहे. इकडे घास आहे, इकडे आमची मम्मी आहे, मम्मीचं चाललं खुरपायचं. हा इकडं मका आहे, इकडं भरपूर काय आहे. हे एकंदरीत हा घास आहे, वाटाणा. इथं मेथीची भाजी आहे, इथे मेथीची भाजी जळायला लागली पूर्णपणे. इकडं हरभरा आहेत, घाटा, हरभऱ्याचा घाटा आहे. इकडं भूमिंग आहे, इकडं लसूण आहे. लसूण बघू शकता, लसूण उपटून दाखवतो तुम्हाला. हा लसूण आहे, हा बघा लसूण आहे, लसूण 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 एकदम कवळा आहे अजून. हे बघा, मुंडी दणकवायची चालली इकडे. त्या साहेब असं अन्नाचा तुटवडा पडेल. मुंडी कशी लागते का अनिता? कशी लागते? खाल्लं त्यातला
घ्या बाबा दोघं उलून मी तो काम दोघांचा मी
<laughs>
चप्पल कापायची.
फोडाय पाहिजे कशाने तरी.
दाताना.
तू असं असं कर की रसायची पीस सगळा.
हा, रसा पी.
सगळा पीस.
मेंदू तेवढा खा म्हणजे आपलं बकऱ्या.
आणि बाब्या बाब्या आपले काय बाबू.
का चालतं का?
काकीला तेवढा ओरड दे.
हा, हाण वर हळूहळू हाण.
पडशील रे तू.
हळू.
हाण वर.
हळू ना, मेंदू इकडे आमच्याकडे यायचा.
फुटला फुटला.
आधी मग हा, बस बस बस.
कुठला बाई आता?
आहे का मी आहे का जागा?
हाय हाय आता मुंबईला.
ती मागलं काढायची ती.
आता तुम्ही तिकडे बघा.
बरं.
तुम्ही तिकडे बघा.
हा.
नको लागल.
निघला निघला.
हा बघ मग.
कसला मेंदू असतो जाऊ बरं.
हा, आता हा, असं बसून मार. हा, बसून मार. हा हा हा, मार बघ आता.
त्यात किडा असतो ना?
काढला की.
हा, आता बसायचं.
ती काढून बिडून मगच फोडणी करायची.
ती किडा काढते ती का?
नसतं किडा.
किडा हाय वय किडा.
ठीक आहे.
नाही नाही, त्यातलं नसतं काय.
किडा काय आता राहतो जिता त्याचा आता पाक.
जे बोटानं असं घालून बोट घाल मध्ये पडेल साईडला अंगठ्यापाशी.
बाट बीट नसताच डायरेक्ट खायचं असतं.
अंगठ्यापाशी पडेल असं इकडे वाढायचं अंगठ्याचा.
इकडं ना.
खेकडा कसा खातो तसं खायचं राह.
अगं तसं
हा, खा म्हणजे का
अरे वा, जोरात माल निघलाय.
आहे का?
तुला अंडा घाल.
हा ना वाकून.
तू तू खात राहा. ही अशी करणार आहे खा.
मग मी तरी
असं जर केलं तर अन्नाचा तुटवडा पडायला.
पाठवा त्यांच्या
कोंबड्याला चार चार.
त्यांच्या ह्यांना पाठवा पप्पाला.
बस की.
हे गप म्हणाव, गप म्हणाव, हे म्हणजे काय ते खायचे का तुला सानू?
हा,
ते कोणाचं आहे? काकाचं आहे.
हे सानू, ते खायचे का?
काकाचं.
शिकू तुला तर तुला दिला का?
ए भाऊ.
फाउंडेशन.
आमच्या काकी आली का काम झालं.
अंडा घाल, कोंबडीला अंडा घाल.
पेरभाजी फाउंडेशन लावणार, केसाला कलर करणार बघ.
हा.
नाही, भरपूर आहे. इकडे कंपू.
मग तिचं नावच पाडायचं फाउंडेशन वाली. सचिनच्या बायकोचं नाव काय पडलं या भैयाला? हेलिकॉप्टर. मग आमच्या हेलिकॉप्टर येणार आहे सचिन.
यात चुकून टाकायचं बघ.
कुठल्या क्वालिटीचे शिर्डी बघा कसे कान मोठ्याचे मोठे आहेत. करड करड बी तशीच आहे. त्याचे कान बघा किती मोठे आहेत. हे आपलं असं खायला टाकलं ह्या दावणीत. काय ग, सगळी सायकल पाडली वय? कोणी पाडली का? हंबानी वय. मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपवत आहे. आता आवरून आम्हाला निघायचं मुंबईसाठी टू व्हीलरवरती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कोण नवीन आलेलं असेल तर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.